फोरसुंगी उरुळी देवाची एक प्रेरणादायी प्रवास स्वर्गीय सी ए साहेबांपासून ॲडव्होकेट ओंकार कामठे यांच्या पर्यंत पुणे जिल्ह्यातील वेगाने वाढणारी आणि प्रगतीचा नवा अध्याय लिहू पाहणारी भूमी फुरसुंगी उरुळी देवाची पुण्यापासून अवघ्या चौदा पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले हे गाव कम शहर जवळपास ऐंशी हजार लोकसंख्येचे विचारी प्रगतशील आणि समाज हिताला सर्वोच्च स्थान देणारे लोक इथले वैशिष्ट्य महापालिकेच्या मर्यादा सुविधांचा तुटवडा आणि जास्तीच्या करामुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी स्वतंत्र नगर परिषद मिळविण्यासाठी धाडसी निर्णय घेतला आणि या आंदोलनाला दिशा धार आणि धैर्य देणारे एकच व्यक्तिमत्व स्वर्गीय मच्छिंद्र कामठे आपल्या सर्वांचे सी ए साहेब आमचे बंधुराज मच्छिंद्र कामठे सी ए यांनी आपल्या माध्यमातून गावच्या विकासासाठी भरपूर काम केलेले आहेत प्रत्येक गावाच्या गावकऱ्यांच्यासाठी गोरगरिबासाठी आपलं संपूर्ण आयुष्य गावामध्ये वेचलेलं आहे कोणताही कार्यक्रम असला तरी साहेबाला विचाराशील गावकरी करत नव्हते असं एक व्यक्तिमत्व त्यांनी आपला ठसा गावामध्ये उमटवला ओंकारने सुद्धा हा दक्षिणोत्तर रिव्हर सिटीचा जो रस्ता आहे तो रस्ता आढवला होता कशासाठी तर रुंदीकरणासाठी तो अजितदादाच नाही त्यांना गाय आजीदादाला भेटलं तर साहेबांनी आजी दादांना फोन केला दादांनी लगेच ओंकारचे मान्य मान्य केलं आणि त्या पद्धतीने जलसंधन खात्याला अगदी त्यांनी स्वतःच्या लेखी स्वरूपात फंड भरला शहर चालू करू नका असं त्यांनी आपलं वज वदन वापरलं आणि त्या माध्यमातून हा रिव्हर सिटीदार रस्ता पाईपलाईनदार असता सोनूच्या माध्यमातून ओंकारच्या माध्यमातून झालेला आहे फुरसुंगी की श्रद्धा संस्कृती आणि देवत्व प्रत्येक वळणावर प्रत्येक गल्लीमध्ये धर्म भाव भावना आणि अध्यात्म जपणारी मंदिरे ही मंदिरे आज उभी आहेत कारण एक माणूस गावच्या भावविश्वाला समजून घेत होते ते म्हणजे आपले सी ए साहेब ग्रामस्थ त्यांच्या कार्याचा आजही अभिमानाने उल्लेख करतात कारण त्यांनी मंदिर उभारून भक्तीच तर एकताही निर्माण के केली श्रीपती आरफळे आणि आमचे सहकारी मचंद्र शांताराम कामठे से साहेब यांनी स्वतः सहा डबा इथं खाल्ला स्वतः नाहीतर बाहेरून डबा आणून खायचे सहा महिने कंपलसरी थांबून काम करून घेतलं गावची वर बंद केली स्वतःच्या पैशातून हे गवटी लोणीच्या आणून त्यांनी बांधून काम करून घेतलं स्वप्स डिकमाल वगैरे सगळं त्यांनी स्वतः स्वतः काम केले साहेबी काय काय येत म्हणजे खोदायी वगैरे असे कामं ते असताना साहेब म्हणून तर वागलेच नाहीत आणि त्यांचा एक विश्वास होता की जो माणूस गावात व्हायचा त्याला ते जवळ करायचे आणि त्याला कसं या मार्गात चांगले येतील आमच्या सारखी त्यांनी सुधारवली समाजात आणली समता स्वाभिमान आणि स्वराज्याचा संदेश देणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा अश्वारूढ पुतळा आजही गावाला प्रेरणा देतो या पुतळा उभारणीमध्येही मोठे योगदान सी ए साहेबांचे इतकंच काय छत्रपती संभाजी महाराज स्मारक उभारणीमध्येही त्यांनी अनुकरणीय पुढाकार घेतला विचारांनी मोठ आणि कामांनी आणखी व्यक्तिमत्व बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या उक्तीचा अचूक प्रत्यय म्हणजे स्वर्गीय मच्छिंद्र कामठी आणि म्हणतात ना शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी त्यांच्या संस्कारांचा वारसा आज तितक्याच निष्ठेने प्रामाणिकपणे पुढे नेत आहेत ॲडव्होकेट ओंकार मच्छिंद्र कामठे मी दिलकर साधू हारपळे पोर्चुगीजा माझे सरपंच आम्ही पुरुषोंगी उरळ देवाची नगर निवडणुकीसाठी आम्ही आमचं पॅनल उभं केलेलं आणि त्या पॅनलमध्ये ओंकार मच्छिंद्र कामठे हा होतकरो मुलगा उमेदवारी त्याला दिलेली त्यांचं वडिलांचं काम फार मोठं आहे वडिलांच्या कामात त्यांनी मंदिर याचा नवीन बांधून खडकेश्वर मंदिराचं काम त्यांनी चालू केलं तिथे मुलांनी चालू ठेवलेले वारसा आणि फुरसंग गावातल्या प्रत्येक देवळाची रंगरंगोटी केली परत त्याचं ते सी सी टी व्ही बसावली ते चोरा तीस वेळा त्यांनी सौर साली गावावरची सोय केली ॲडव्होकेट ओंकार ओंकारे एका कॉलला धावून जाणारे समस्या सोडवण्याला प्राधान्य देणारे आणि प्रॉब्लेम सॉल्व हा त्यांचा स्वभाव प्रभाग क्रमांक पाचच्या अनेक रस्त्यांवर अंतर्गत भागात घरांच्या भिंतीवर आणि विशेषतः लेन नंबर एक ते पाच पर्यंत स्वखर्चाने ई डी लाईट्स बसून रस्ते उजळवले ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांसाठी बसण्याची व्यवस्था करून प्रभागाला शांत सुटसुटीत आणि संवादमय जागा मिळाली मी किरण साहेबराव तडे लेन नंबर तीनमध्ये दंड येथील रहिवासी आहे आपल्या लेनमध्ये ओकार मच्छिंद्र कामटे यांच्याकडून स्ट्रीट लाईट त्यानंतर बेंच बसण्यासाठी बेंच आणि ड्रेनेजचा आपला जो सर्वाधिक मोठा प्रॉब्लेम होता त्यामुळं वातावरणात दुर्गंधी पसरली तो एक त्यांच्याकडून सॉल्व करण्यात आलेला आहे प्रभाग क्रमांक पाचमधील सर्वात मोठा आणि कायमचा प्रश्न पाण्याचा हा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित होता पण ऍडव्होकेट ओंकार यांनी स्व खर्चातून पाईपलाईन टाकून शेकडो कुटुंबांच्या आयुष्यात सोय समाधान आणि सुरक्षितता निर्माण केली माझं नाव सुरेश निवृत्ती पवार लाईन नंबर एक मध्ये ओंकार आमची सोय झाली भक्तांची सोय मातृसंस्कृतीचा सन्मान आणि सामाजिक बांधिलकी शीतळा देवी व सात देवी मंदिर सभामंडप उभारून भक्तांच्या बसण्याची कार्यक्रमांची आणि उत्सवांची उत्कृष्ट सोय निर्माण केली मी रामचंद्र आठोळे श्री सात देवी तृी पांडोधन यांचा पुजारी आम्हाला त्या मंदिराचं सभामंडपाचं किर्णोद्धाराचं काम आमचे ओंकार मचेंद्र कामटे दादा यांनी त्यांचं उद्घाटन पण केलं आहे आणि कामाचं सुरुवात बंद केलेली आहे त्यांनी आम्हाला भरपूर ह्या कामात सहकार्य करण्यास आश्वासन देऊन काम चालू केलं आहे चाळका देवी मंदिराची रंगरंगोटी दांडेकर घरासमोरील रस्त्यांची दुरुस्ती शिवमहाकाली मंदिराचा विकास एकामागून एक, एक समर्पण आणि सातत्याने केलेली कामे ॲडव्होकेट कामठे यांच्या कार्यशैलीची ओळख करून देतात माझं नाव अमृता सुनील दांडेकर लाईन क्रमांक तीन आमचं संडास बाथरूम रस्त्यात येत होतं लोकांना येण्या जाण्यासाठी भरपूर त्रास होत होता त्याच्यासाठी ओंकार मच्छिंद्र कामठे यांनी त्यांच्या खर्चात न आमचं काम करून दिल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानते भाऊबीजेचा अर्थ फक्त तिलक नाही तर बहिणींच्या डोळ्यात आनंदाचे आश्रू आणणेही आहे ऍडव्होकेट ओंकार कामठे यांनी शेकडो बहिणींना तुळजापूर ते अक्कलकोट देवदर्शन घडवून अनोखी आणि मनाला भिडणारी भाऊबीज साजरी केली नवरात्राचे नऊ दिवस दिवाळीचा उजेड आणि घरोघरी भेटवस्तू सण साजरे करताना समाजातील प्रत्येकाला सहभागी करून घेणे ही ॲडव्होकेट ओंकार कामठे यांची खास शैली उत्सवातून एकता आणि प्रेम वाढवणारे प्रत्येकाच्या घरातील हक्काचं व्यक्तिमत्व आज फुरसुंदी उरळी देवाची नगर परिषद प्रभाग क्रमांक पाच मधून ॲडव्होकेट ओंकार मच्छिंद्र कामठे उमेदवारी करत आहेत आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक ज्येष्ठ मंडळी महिला युवा सर्वच त्यांना पाठिंबा देत आहेत नमस्कार मी प्रवीण कामठे कुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस येऊ घातलेली आहे दोन डिसेंबर रोजी मतदान होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी बत्तीस जागांवर नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे केलेले असून एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उभा केलेले आहेत संपूर्ण पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तेहतीस उमेदवार उभे असून अजितदादा पवार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपण या निवडणुकीला सामोरं जात असून प्रभाग क्रमांक पाच या ठिकाणी आपल्या सर्वांचे तरुण तडफदार उमेदवार कामटे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवारी दिली असून महिला एस सी कॅटेगरीमध्ये स्वातीताई लक्ष्मण आडाडे यांना उमेदवारी दिलेली आहे या दोन्ही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी आपल्याला या ठिकाणी अपील करतो मी स्वाती लक्ष्मण आडाळे पुर्संगे उरडे देवाची प्रभाग क्रमांक 5 मधून नगर परिषेदसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल केला असून जनतेच्या इच्छेनुसार मी अर्ज दाखल केला आहे त्यामुळे मला व माझे सहकारी ओमकार मचिंद्र कामठे यांना प्रचंड भूमताने विजय करावे ही नम्र विनंती बोले तसा चाले हे फक्त वाक्य नाही तर ओंकार कामठे यांचे आचरण आणि अडचणीत आधार प्रश्नात उपाय आणि समाज कार्याचा अविरत प्रवास आपले सी ए साहेबांनी सुरू केलेला समाज कार्याचा वसा आज ओंकार कामठे त्याच निष्ठेने पुढे नेऊ पाहत आहेत फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेसाठी त्यांनी उमेदवारी जाहीर केली आहे याच एक घोषासह नमस्कार मी ॲडव्होकेट ओंकार मशिंद्र कामटे फुरसुंगी उर्व देवाची नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यासाठी अजितदादा पवार गटातून उभं राहत आहे उमेदवारी मला जनतेच्या आशीर्वादाने व सर्वांच्या पाठिंब्याने मिळाली आहे तरी त्या संधीचं सोनं करण्याची ताकद माझ्यात आहे फुरसुंगी उर्वितेवाची नगर परिषद प्रभाग क्रमांक पाचमधून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे तरी माझ्या प्रभागात कसे मला उत्तम उत्तम प्रकारची सुविधा देता येतील याचा मी प्रयत्न करत आहे व प्रयत्न करत राहणार रा आहे जसे की प फुरसुंगी प्रभा क्रमांक पाचमधील पांडवदंडी येथील लेन नंबर एक ते पाच येथील रस्ते असतील स्ट्रीट लाईट असतील व पाण्याच्या समस्या होत्या तर पाईपलाईन केली तसेच शितळेदेवी मंदिरचा मंडपाचा कार्य मंडप असेल सातदेवी मंदिराचं सभामंडपाचे काम चालू केले व विविध ठिकाणी जनतेला बसण्यासाठी आपण बेंचेस उपलब्ध करून दिले तसेच स्ट्रीट लाईट लावून दिल्या अशा प्रकारचे विविध आपण उपक्रम हाती घेतलेले आहेत तसेच चाळकाई देवी मंदिर मधुबन मंगल समोर सावन परिवाराचे मंदिर तेथे ते आपण क रंगरंगोटीचे रंग काम करून दिले व अशा प्रकारे विविध ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे काम काम करत आलो आहे काम करत राहणार आहे नमस्कार मी स्वाती लक्ष्मण म्हणाड आहे फुरसुंगी उरुळ देवाची नगर परिषदेतून उमेदवारी अर्ज दाखल केला असून माझे सहकारी ओंकार मचिंद्र कापटे यांना व मला प्रचंड बहुमताने विजय करा विश्वास पेरला तर विकास उगवतो मी ऍडव्होकेट ओंकार मचिंद्र कामटे फुरसुंगी उरुळ देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन प्रभाग क्रमांक पाच मधून दादा पवार गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून ये, मी उमेदवारी दाखल केलेली आहे तरी मला सर्व जनतेने भरभरून मतदार रुपये द्यावा अशी मी नम्र विनंती करत आहे तसेच माझ्याबरोबर सौ स्वातीताई लक्ष्मण आडाळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी विनंती करतो धन्यवाद एकंदरीत काय फुरसुंगी उरळी देवाची माती नेहमीच परिश्रमांची संस्कारांची आणि कार्याची आज जे घडलं जे घडतंय आणि जे पुढे घडेल याच केंद्र एकच एडव्होकेट ओंकार मचिंद्र कामफे समाजाचे प्रश्न सोडवत लोकांशी आपलेपणा जपत ते नक्कीच उत्तुंग झेप घेतील यात तिळ मात्र शंका नाही धन्यवाद